हॅलो फ्रेंड्स, सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आपण बघतोय इडलीचं पीठ कसं भिजवायचं आहे, म्हणजे डाळ तांदूळ कसं भिजवायचं आहे. तर इथे मी दोनास एक प्रमाण घेते. दोन वाट्या जर तांदूळ असतील तर एक वाटी मी उडदाची डाळ घेते. सहा ते सात तासासाठी आपल्याला भिजत ठेवायचं आहे किंवा रात्रभरसुद्धा भिजवू शकता. आता जर आपल्याला सकाळी बनवायचं असेल तर दुपारीच भिजत घालायचं हे आणि मग संध्याकाळी वाटून घ्यायचं आणि मग परवा सकाळी वापरायचं, असं करायचं आहे. तर आता भिजवताना आपल्याला चार ते पाच वेळा अगोदर तर स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि ते धु जे पाणी असतं ना ते तुम्ही झाडालासुद्धा वापरू शकता. आणि नंतर जेव्हा आपण जे फायनल जे पाणी ओतू ते पाणी जेव्हा आपण वाटायला घेऊ ना डाळ आणि तांदूळ संध्याकाळी, तर ते पाणी तांब्यामध्ये काढून घ्यायचं बाजूला आणि तेच पाणी हिचं कन्सिस्टन्सी ॲडजस्ट म्हणजे तुम्हाला पातळ ठेवायचं आहे, थोडंसं पीठ घट्ट वाटतं तर त्याच्यासाठी तेच पाणी वापरायचं, वेगळं पाणी वापरायचं नाही किंवा ते पाणी जे असतं भिजत ठेवलेली डाळ आणि तांदूळ ते ओतून टाकायचं नाही, ही गोष्ट लक्षात ठेवायची. जर तुम्ही ते पाणी जर इथं वापरलं ना तर आपल्या इडल्या किंवा डोसे चांगले होतात. म्हणजेच काय तर पीठ छान प्रकारे पर फर्मेंट होतं. आता थंडीचे दिवस आहेत, पीठ काय फुगत नाही, त्याच्यामुळे काय होतं इडल्या वगैरे बनवायला गेलं तर त्या बनत नाहीत, कडक होतात, वातड होतात. तुमच्या पण जर इडल्या अशा कडक वगैरे होत असतील तर तुम्ही ही टीप माझी वापरू शकता की तेच पाणी वापरायचं आणि वेगळं वापरायचं नाही. आणि वाटताना आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, एक वाटी पोहे आपल्याला इथं घ्यायचे आहेत, कच्चे पोहे धुवून घ्यायचे आणि ते वाटून ह्याच्यामध्ये ॲड करायचे आहेत. पोहे जर नसतील तुमच्याकडे तर सकाळचा शिळा भात असेल तो सुद्धा याच्यामध्ये वापरला तरीसुद्धा चालतो. नक्की करून बघा आणि याच व्हिडिओच्या खाली तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगू शकता की तुम्हाला तुमच्या इडल्या कशा झाल्या, कडक झाल्या का की बरोबर झाल्या, कशा झाल्या तुम्ही नक्की सांगू शकता. दुसऱ्या दिवशी बघा हे पीठ कसं फर्मेंट झालं आहे. तर कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला?